वटपौर्णिमेला महिलांना तुम्हाला एका वस्तूचं दान करायचं आहे. ज्याप्रमाणे वटपौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा करतो, व्रत करतो, आपल्या पतीसाठी आपण उपवास करत असतो. तर त्यासोबतच जर तुम्ही या एका वस्तूचं दान केलं तर तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. वटपौर्णिमेला तुम्हाला ह्या एका वस्तूचं दान करायचंच आहे. मी मागच्या वर्षी पण तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला होता. कधी तुम्ही आत्तापर्यंत केलं नसेल तर या वर्षी नक्की करा. कुठल्या वस्तूचं दान करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. वटपौर्णिमा या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. साती जन्म हाच पती मिळावा असं मागणं मागून वडाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालत असतो आणि त्यासोबतच या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. यथाशक्तीने तुम्हाला हे दान करायचं आहे. प्रत्येक शुभ सणाच्या दिवशी, शुभ दिवशी जर तुम्ही दान केलं तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर खुश होतात. बऱ्याचशा संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते, आपण त्यातून बाहेर पडत असतो आणि दानाला खूप महत्त्व आहे. अगदी छोट्या मोठ्या दिवशी तुम्हाला जमेल ते दान करा. असं नाही म्हणत आहे अगदी तुम्हाला महागाचं काही दान करायचं आहे, जमेल ते दान करा, पण दान करत जा. दान केल्यामुळे खरंच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि पित्रांचा एकदा आशीर्वाद असेल ना तर आपल्याला जगामध्ये कसलीही कमी पडत नाही. आणि तुम्ही जर वटपौर्णिमेच्या दिवशी मी सांगते त्या वस्तूचं दान केलं तर तुम्हाला गरिबी, कंगाली, दारिद्र्य या सगळ्या गोष्टींपासून तुमची सुटका होईल. तुम्हाला समजा बिझनेसमध्ये काही लॉस होतोय, व्यापार करताय, नोकरी करताय, कामामध्ये कुठल्या काही तुम्हाला त्रास होतोय, तिथे काहीतरी तुमची प्रगती होत नाहीये, तर तुम्ही हा एक उपाय करा. फक्त हा एक उपाय केल्यामुळे तुम्हाला भरभरून सुख मिळेल, भरभरून अखंड लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरामध्ये स्थायी वास करेल. आणि बघा, कष्ट तर आपल्याला करायचेच असतात, पण त्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जितकी तुम्ही मेहनत कराल तितकं तुम्हाला यश मिळायला पाहिजे अशी आपली प्रत्येक सर्वसामान्य माणसाची अपेक्षा असते. पण जर आपण एका साईडला कष्ट करतोय आणि आपल्याला काही मिळत नाहीये तर आपण खचून जातो आणि करतोय तेवढे कष्टसुद्धा करणं आपण सोडून देतो आणि मग आपली कुठेही आपल्या घराची आपली प्रगती होत नाही, ती थांबून जाते. तर तुम्हाला नक्की हा एक उपाय करा वटपौर्णिमेच्या दिवशी. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, तर हा उपाय तुम्हाला वटपौर्णिमेच्याच दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला बघा, दान जे आहे ते तुम्हाला झाडूचं दान करायचं आहे किंवा बघा अशी शिराई असते. शिराई आता ही छोटी शिराई आहे लक्ष्मीपूजनला. आता पूर्वी बघा या शिराईने घरं झाडले जायचे, पण आता आपण झाडू वापरतो किंवा काही आपण मॉप वगैरे वापरतो झाडण्यासाठी, पुसण्यासाठी. पण तुम्हाला झाडूचं किंवा यामध्ये मोठी शिराई मिळते त्याचं तुम्हाला दान करायचं आहे. कारण झाडू जे आहे ते लक्ष्मी स्वरूप आहे आणि बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण झाडूची नवीन झाडू घेऊन त्याची आपण पूजा करत असतो, झाडूचे बरेचसे उपाय करत असतो आणि झाडूला खरंच खूप महत्त्व आहे, कारण झाडू जो आहे ना तो आपल्या घरातली अलक्ष्मी, आपल्या घरातली घाण, दारिद्र्य जे आहे ते घालवतं, ते बाहेर काढतं आणि स्वच्छता आपल्या घरामध्ये आणत असतं. आणि जिथे स्वच्छता आहे तिथेच माता लक्ष्मी वास करते. तर त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी झाडूचं दान करायचं आहे. आता बघा, झाडूचं दान कसं आणि कुठे करायचं आहे, तर झाडूचं दान हे तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. गुप्तदानाला खूप महत्त्व आहे. बघा, एखादा जण काहीतरी दान करतोय आणि 10 लोकांना सांगतोय की मी हे दान केलं गं, मी ते दान केलं, असं जेव्हा आपण सांगतो तेव्हा त्या दानाला काही अर्थ उरत नाही. तर त्यामुळे हे दान तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. गुप्तदान म्हणजे असं दान की ज्याला दान केलेलं आहे त्याला सुद्धा ते कळता कामा नये. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आदल्या दिवशी एक तुम्ही झाडू आणून ठेवा, ठीक आहे. झाडू आणून ठेवायचं आहे, त्याची तुम्हाला दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्याच्यानंतर त्या झाडू तुम्ही देवारासमोर झाडू ठेवून पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर देवाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरातली अलक्ष्मी, माझ्या घरातल्या वाईट गोष्टी, दारिद्र्य जे आहे ते जाऊ दे. आणि त्याच्यानंतर बघा, हा झाडू तुम्हाला तुमच्या घरात, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर, किंवा माता लक्ष्मीचं मंदिर नसेल तर तुम्हाला कोणत्याही देवीचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जाऊन हा झाडू ठेवून यायचा आहे. पहाटे पहाटे म्हणजे सकाळी 6 ते 7च्या आधी तुम्ही केलं तर अधिक उत्तम. आणि बघा, हे गुप्तदानच शक्यतो असू दे, तुम्ही फक्त ठेवून द्या, कोणालाही काही न सांगता तिथून निघून या, याला गुप्तदान म्हणतात. आणि सकाळी केल्यानंतर सकाळी शक्यतो मंदिरांमध्ये अशा वेळेस गर्दीसुद्धा नसते आणि सकाळचं वातावरण अगदी फ्रेश असतं. लक्ष्मी मातेचं मंदिर असेल तर तिथेच ठेवा, नसेल तर तुम्ही कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये हा झाडू जो आहे तो ठेवू शकता, हरकत नाही. आणि प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये एक तरी देवीचं मंदिर असतंच, त्याच्यामुळे असं बिलकुल म्हणू नका की ताई देवीचं मंदिर नाही मग हे केलं तर चालेल का, ते केलं तर चालेल का, तर नाही, देवीच्या मंदिरातच ठेवायचं आहे. तुमच्या इथे 100% तुम्ही शोधा, तुमची इच्छा असेल ना तर तुम्हाला नक्की सापडेल. तर बघा, हा उपाय केल्यामुळे सगळ्यात पहिले काय होतं, काय लाभ होतात, घराची भरभराट होते, घरातील व्यक्तींचं आरोग्य जे आहे ते उत्तम राहतं, घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे त्याचा नाश होतो. तर असं एक छोटंसं दान केल्यामुळे एवढा तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडतो. तर त्याच्यामुळे नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशीच हा तुम्ही झाडू आणून ठेवा. आणि बघा, यावेळेस 21 जूनला वटपौर्णिमा आहे, शुक्रवारचा दिवस आहे. शुक्रवारचा दिवस आपण देवीला समर्पित असतो. मंगळवार आणि शुक्रवार शक्यतो आपण देवीची त्या दिवशी उपासना करत असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही हा सोपा असा उपाय करा, देवी आईला प्रार्थना करा, जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते सांगा आणि नक्की हा उपाय करा. अगदी छोटासा आहे उपाय, पण नक्की करा. यासोबतच या दिवशी तुम्हाला जमेल ते गोरगरिबाला दान करा, गरजूंना दान करा. दान केल्यामुळे खरंच आपल्या आयुष्यातल्या खूप इडापिडा ज्या आहेत त्या निघून जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बघा, सकाळी नाही जमत आहे तर तुम्ही संध्याकाळी तुम्हाला जमते तरी चालेल, पण दान नक्की करा, न चुकता करा. महिलांनो, दानाला खरंच खूप महत्त्व आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण बघा वटपौर्णिमेच्या दिवशी सवाष्ण महिलेची स्त्री त्यांची ओटी भरत असतो. तर सवाष्ण महिलेला तुम्ही शृंगाराचे दागिने वगैरे हे सगळं मी तुम्हाला पूजेच्या आपण जो पूजा मांडणी वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आहे त्यामध्ये तर मी सांगेलच, पण सवाष्ण महिलेला सुद्धा तुम्ही ब्लाऊज पीस ज्या सवाष्ण शृंगाराचं आपण म्हणतो दागिने, जसं की साडी, ब्लाऊज पीस, त्याच्यानंतर टिकली, नथ वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही ओटीमध्ये दान करा. एका स्त्रीची तुम्ही ओटी भरा किंवा त्यापेक्षा जास्त चालतील, त्यापेक्षा जास्त स्त्रियांची भरली तरी पण चालेल. आणि दान नक्की करा महिलांनो, यावेळेस करून बघा. आत्तापर्यंत केलं असेल तर अतिउत्तम, केलं नसेल आणि तुम्हाला ही माहिती पटली असेल तर नक्की कराल, त्याचा आपल्या आयुष्यामध्ये 100% खूप फायदा होतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.